कोणाच्या बी जीवनाचं वाटोळं हो असं वाटत नसतं. माणूस सतरा दगड उलतं पालतं करतं, का करतं? कुठं तर सुखाचा दिवस येईल, आपलं चार दिवस सुखाचं यावं होतं, सुख बघायला भेटल, त्यामुळं माणूस धडपडतं. पण आमच्या जीवनात असं झालंय, आम्ही ऐंशी दगड उलतं पालतं केलं तर आम्ही करून कर त्यात आमचा तोटा आहे सगळं, फायद्याचं काय नाही. असतंय माहीत आहे का, ज्यावेळेस सगळं दरवाजे बंद होते, सगळ्या वाटा बंद होते त्या त्यावेळेस कुठं होईना अशी जी एक किरण उगवते आणि एक किरण उगवलेली अशी जी कुठला तरी एक नवीन चांगला मार्ग दाखवते किंवा चांगला निरोप घेऊन येते. तसं आज झालंय,
रानातली कामं सगळी आले ती या. सकाळ धरणं भिजवलं दोघांनी पण, परत त्यांना तिथं दाऱ्यावर थांबवलं. मी येऊन शिना गुरांचा धारा एकटीनच काढल्या. पोरं जेवण खावणं करून शिना पोरं घालवली शाळेत. चौकड बघावं लागतं या. एका जागेला थांबून चालतंय का सांगा बरं? अजून चित्राबघ पाणी पाजायचे, म्हैस पाणी पाजायचे. ऊन पडलंय असलं, तिला हिंडाय बांधली खाली तळ्यात, तिकडं जायचं आहे.
काम ओव्हरलोड झाले झाले ती भरणं तर सगळं आलंय, पाणी कमी पडायला लागलंय आणि भिजवायचं म्हणजे सगळंच आहे. काय करायचं?
पाणी पाण्याची लय कमतरता आहे आपल्या हिरीला. आमचं पाणी जरा कमी आहे, त्यामुळं पाण्याची आपदा लय उठती आहे. पाणी असलं का नाही मग नाही काय होत.
पाणी असलं तर काय ठिकाणी लाईट टंचाईतलंय, लाईटच नसते. आणि आता जरी कमी पाणी असून लाईट आहे तर एक दोन सारा भिजली मोटर बंद होती, परत अजून जायचं वरल्याकडं खाल्ल्याकडं मोटर चालू करायची.
कुठलं सुखाचं नाही होय. शेती तर काय लय सुखाची आहे का? सर्व्हिसवाल्याला वाटतं मला शेती पाहिजे, शेतीवाल्याला वाटतं मला सर्व्हिस पाहिजे, पण या दोन्हीत पण सुख नाही, अजिबात सुख नाही.
शेतीत एक सुख आहे, स्वतः या कष्टानं स्वतः पिकवतोय, स्वतः खातोय, मोलमाप करून विकत आणायची गरज नाही.
तेवढं आहे
पण सर्व्हिसवाल्याला काय बी असू द्या, विकतच घ्यावं लागतं.
सगळं इथं
तसं शेतीत आपण बचकभर मेथी टाकली तर आपल्याला पंधरा दिवस भाजी सरत नाही, एवढी भाजी येते.
असतं. काय करायचं?
तेराच वांगे रोपं लावले ते, तेरा वांगे रोपांना आतापर्यंत पाच सहा भाज्या झाल्या त्या आणि अजून बी होते त्या.
चार पाच चार पाच सहा सात वांगी निघते तीच, एक दिवस आडगा होईना पण निघते तीच. मग रोज तर काय वांग खावटते, वांगी आहे ते मग खावटते का रोज वांग सांगा?
शेतात असल्यावर शेतकऱ्याचं हे एक जीवन बरं आहे बघा. काय मांदा वरिंदाला कारलं घेवडा दोडका काय जरी लावला तर आपलं हळूहळू निघतंय, पोटापुरतं होतंय. पण असं सारखं जर आपण विकत आणायचं म्हटलं तर ते आपल्याला नाही हो परवडत बी नाही आणि अन्न बी होत नाही.
तुम्ही माझ्याकडे काय बघता, भुका लागले तेव्हा म्हणून घासा मग घास घास मग घास चालू आहे.
वडा
काय वडा नुसता भात, तुमच्यामुळे मला पण भातच खायला झालाय आता.
मग आता काय ठेवा, मी माझ्या नॉर्मल पोटात दुखतंय, हे थोडं थोडं दुखतंय. हिला मी आधी सांगितलं मी काय जेवण करत नाही. नाही म्हणजे आपल्या दोघांचा भात करते, आपण दोघं बी घास घास खाऊ. जेवायचं काय म्हणजे हे नव्हतंच, कारण पोटात न असं थोडं थोडं दुखतंय.
जवाच्या तवा दवाखाना केल्यानंतर ना काय होत नसतं, ती बसलं की मग हे असं थोडं थोडं दुखलेलं सोसायचं आहे. जावा म्हणते दवाखान्यात, या जावा बघून शिना, तर नाही काय होतंय त्याला, नाही
कामाच नाही. अठरा दिवस झालं मग पाणी नव्हतं. आता ती दार जर फोडाय गेलं, खोऱ्या हाणला तर ती दाराची माती अशी दगडागत झाली, घट सिमेंटनं पॅक केले घट, खोऱ्या त्या गेली त्यात घुसत नाही. मग ते हाणून हाणून बकाळे ती असं म्हणजे दुखतंय ना, रानं सगळे वाळून खट गेले ती.
त्या कामानं जीव खरंच भुलून गेला, खरं म्हणजे खरं भुलून गेला.
झालं आता उद्या दिवस गेलाय, परवा दिवशी अजून खाजं टाकायचं
काय कुठली कामं करायची कुठली ठेवायची सांगा. ते चित्रपटात तर काय सुचत नाही, पहिले त्यांचं बघावं लागतंय. शरडांना करडांना त्यांना अजून आणून टाकायचं मधनं आदनं, ती पिली पडली ती ती कोण म्हणजे कसं झालंय, काम झालं जास्त माणसं झाली कमी, असं झालंय.
म्हणल्यावर जोडधंदा पाहिजे. आज आपण राणा माळात राहतोय म्हणल्यावर दोन कोंबड्या पाळल्या तर एक दोन अंडे निघाले तर भाजी होती. पण इथं झालंय कोंबड्या जाळीतनं चालल्या, आम्ही इथं आणि जाळी तिकडं, कोंबड्या कोण नेतं ती बी कळत नाही.
म्हणून
कालच्यापासून काय केलंय, सरळ जाळीला कुलूपच घालायला चालू केलं.
नो टेन्शन. आणि एका दिवशी जाळी उचलून नेल्यावर काय करणार आपण,
जाळी उचलून जात नाही,
तशी कशी जातील,
नाही ते जात. अहो आता चालू बारा तेरा आहे ते अजून त्यात, आणि तेवढं ती जाळी जवळ मरणाचं ती उचलूनच जात नाही.
एकट्या माणसाला जात नाही, दोघांना सहज जात.
दोघाला जाते पण काय नाही, जाळी जाता सकाळी आणून बांधायची तिथं कशाला तर.
एवढा कुठं ना खरंच तर आपल्या ह्या इथं आणून ठेवू.
इथं पिकअप जागा केली आहे, तिथं जाळी आणून ठेवायची आणि बारकी साखळी आणून त्यातनं ऊन देऊन पिकअपला बांधायची. जाळी बी जात नाही, पिकअप बी जात नाही, कोंबडी बी जात नाही.
इथनं कशाला आपलं इकडं घरात दरवाजा इकडं असल्यामुळे आपल्या इकडलं मागचं काय दिसत नाही, इकडं समोर असल्यावर जाळी कशाला बांधायची.
पोटाकरता काय ना काय करत असते. आता एका दादाची सारखीच कमेंट येते, झालं नाटक चालू. तुम्ही पण चांगली कमेंट करा. आम्ही काय आहे बघा, आमच्यात जी घडतंय जीवनात तीही दाखवते. मी तर याला विरोधच करतोय, तरी पण ही दाखवते का तर प्रत्येकाच्या माणसाच्या जीवनात चढ उतार राहतात. प्रत्येकाचं घर आहे, घरात भांडे ती म्हणलं भांड्याला भांडं लागतं, नवरा बायकोची भांडणं होते ती. मला हाय पेज सवय, मी चार दिवस नीट तर आठ दिवस आडवा असतो.
पण एखाद्याचं मन दुखल अशी कमेंट करू नका. काही नाही ही म्हणत तीच, कारण ही स्वामी भक्तीत शिरली, हिला फुला फुलाई पाकळी काय गावना फरक जाणवला तेव्हापासून तरी ही त्यात जास्त तिची माणसाचा आत्मविश्वास जास्त वाढला. असंच त्या बघा, कोणाला बी कोणाच्या बी जीवनाचं वाटोळ हो असं वाटत नसतं. माणूस सतरा दगड उलतं पालतं करतं, का करतं? कुठं तर सुखाचा दिवस येईल, आपलं चार दिवस सुखाचं यावं होतं, सुख बघायला भेटल, त्यामुळं माणूस धडपडतं. पण आमच्या जीवनात असं झालंय, आम्ही ऐंशी दगड उलतं पालतं केलं तर आम्ही करून करत्यात आमचा तोटा आहे सगळं, फायद्याचं काय नाही. शेतीत केलं, कालची मका पाजरान गेली, त्याच्या आधी जेला आगाडा पडला, म्हणजे काय आम्ही खर्च करू ते आम्हाला निघाला, करायचं काय हेच आम्हाला समजत नाही. पण कसं असतंय माहीत आहे का, ज्यावेळेस सगळं दरवाजे बंद होत्यात, सगळ्या वाटा बंद होते त्या, त्यावेळेस कुठं होईना अशी जी एक किरण उगवते, आणि एक किरण उगवलेली अशी जी कुठला तरी एक नवीन चांगला मार्ग दाखवते किंवा चांगला निरोप घेऊन येते. तसं आज झालंय. आज म्हणून तर बरेच दिवस झालंय, कारण ही तर तुम्हाला माहीतच आहे की तुम्ही सांगितल्यापासून स्वामी भक्ती हिनं चालू केली. दोन वेळा मला तिनं अक्कलकोटला नेलं, चांगलं वाटतंय, मन प्रसन्न आहे, घरात सुख समाधान मित्रांनो चांगलं आहे. पण कसं होतंय, जे माणसाला व्यसन असतं ते लगेच सुटत नसतं, सुटायला वेळ जातो. आणि ती व्यसन मी हळूहळू सोडणार आहे, तुम्हाला आज पण सांगतो, पूर्ण बंद करणार आहे. काय असेल ते आमच्यातली आळणी भाकर असू द्या, चटणी तेल चटणी असू द्या, आम्ही तुम्हाला तेच सांगणार, खोटं देखील आम्ही बोलणार नाही. अशी कमेंट करायला लागला, झाली नाटक कंपनी चालू, अहो आम्ही नाटक करत नाही.